जागे हैं.
बड़ी हिंदी हो गई है.
अभी मराठी लोगों को पंजाबी सिखा रहे हैं. रात को भांगड़ा करेंगे आप पक्का?
भांगड़ा नहीं, भंगड़ा पावांगे.
अच्छा अच्छा.
बांगडा बांगडा माकळे.
भंगड़ा भंगड़ा पाना चक दे फट्टे.
बल्ले बल्ले करेंगे, शाबाश शाबाश. नमस्कार मंडळी, shital kothawale या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण निघालो आहोत Jammu येथे amaranath यात्रेचं टोकन काढण्यासाठी आणि आपला आजचा प्रवास हा Jammu येथे सुरू झालेला आहे.
अब बारिश कर दे. मेरे यार की सुन लो. हाँ, मेरे यार की सुन लो.
दुपार झालेली आहे आणि दुपारचं माध्यान्ह भोजनासाठी आम्ही एका ठिकाणी इथं थांबलो आहोत आणि आमचं जेवण हे आमच्या बालाजी ट्रॅव्हल्स टूरतर्फेच असतं, तेच बनवतात. आणि दुपारचे सव्वा एक वाजले आहेत आणि इथं आमची सहभोजनाची मेजवानी चालू आहे. चपाती
हे आमच्या
दिलेलं आहे आम्हाला तोंडी लावायला. प्रवासादरम्यान या ट्रॅक्टरच्या इंजिनवर पहा कसे मित्र बसलेले आहेत, जिगरी यारी इथं दिसत आहे. बसमध्ये बसून असा हा माझा टाइमपास सुरू आहे. मस्त अशी मी मेहंदी काढलेली आहे छोटीशी. langar आहे आणि langarमध्ये आम्ही आलो आहोत. कुठे आलो आपण हो? आता पंजाबमध्येच आहे ना अजून आपण?
पंजाब पंजाब नाही, पठाणकोट पठाणकोट.
सुजानपूर, पठाणकोट. आणि langar असे सुरू होतात.
चहा पिणारच काय?
पिऊया की. तुम्ही काय पिला?
काहीच नाही, एवढं संपलं. दूध विचारलं, दूध नाही म्हटलं, संपलं.
आता amaranath यात्रा जशी सुरू होते तसे तुम्हाला ठिकठिकाणी असे langar दिसतील.
चहा घेत नाही.
अरे mahadev बोले. या langarमध्ये तुम्हाला पाची पक्वाने असतात आणि त्याचबरोबर इथं जाताना आपल्याला प्रसाद सुद्धा दिलेला आहे, स्वीट दिलेला आहे.
झेलम नदी ही पंजाबकडील सर्वात पश्चिमेकडील अशी ही नदी आहे आणि ही सिंधू नदीला मिळते. सध्या ही नदी कोरडी दिसते, तुम्हाला जास्त पाणी दिसत नाहीये, परंतु तिचा विस्तार हा पहा खूपच मोठा आहे. तर Jammu येथे आपण पोहोचलो आहोत. चला, काय म्हणताय? तुमचं भारी आहे, एकच बॅग आहे. मोठा टास्क आमच्याकडे आलाय. तर गाडीतून इथून उतरून इकडे सामान चेक करायचंय, त्यासाठी सगळं सामान आम्ही असं घेतलेलं आहे अक्षरशः आणि जातोय तिकडं चेकपोस्ट आहे, सगळं चेकिंग होणार आहे. इथं बॅगा घेऊन इथं थांबलोय, अजून काय कळना झालंय आम्हाला, किती उशीर असं बॅगा घेऊन थांबायला लागणार आहे. होय ना, कंटाळलाय. आणि आता चेकिंग होणार नाही, आजची रात्र आपल्याला अशीच काढावी लागणार आहे. आणि इथून पुढे आपलं जेवण आता langarमध्येच असणार. आणि पहा, amaranath यात्रेसाठी आलेल्या भक्तांची इथं खाण्याची सुद्धा व्यवस्था होते, राहण्याची सुद्धा व्यवस्था होते. या langarमध्येच अनेक भाविक इथे amaranath यात्रेसाठी आलेले तर इथं झोपले आहेत दाटीवाटीने. चला, आजची रात्र इथेच. मॉर्निंग. सकाळी सकाळी Jammu मध्ये तर चहा पाण्याचा कार्यक्रम चालू आहे. हा इथे देणे करतायत, भंडारा असतात आणि आपल्याला चहा दिला जातो. अलका मिळालं. हर हर mahadev,
बिल्कुल बिल्कुल फ्री है यहाँ langar में.
हर हर mahadev.
हर हर mahadev.
भगवान आपको किस ना किस रूप में दिखाई देता है. मॉर्निंग Jammu.
जेवण छान टेस्टी खात आहोत.
हा, आणि त्या langarमधून आपल्याला ते मिळतं. म्हणजे देव तिथंच जाऊन नाही का, माणसा माणसांच्यात पहा असं आहे ते. देव माणसांच्यात पण पहा.
पहा.
हम्म.
mahadev.
mahadev. चला तर सकाळी सकाळी आमचं इथं रजिस्ट्रेशनसाठी आम्ही चाललो आहोत आणि सीमा अलका दोघी पण आहेत आणि बाकीच्या पुढं आहेत, पाठीमाग आहेत. असं आमचं इथला फॉर्मॅलिटी ज्या ज्या काय आहेत ते डॉक्युमेंट सबमिट करायचे ते चालू आहे. आणि रजिस्ट्रेशनसाठी इकडं आलो आहोत. कुठं आलो आपण खरे?
Registration camp Bhagwati Nagar.
रजिस Bhagwati Nagar registration camp ते अशी रजिस्ट्रेशनसाठी. R F I D कार्डच्या अगोदर आपल्याला इथं टोकन घ्यावं लागतं. काय ग काय
काय काय काय रजिस्ट्रेशन करायचं आहे अमरनाथचं.
चल चल पळ. ऑलरेडी इथं नंबराला थांबले आहेत भरपूर जण आणि पहा कशी गर्दी आहे.
चालत जायचं का घोड्यावरून अशी चर्चा इथं चाललेली आहे. कसं जाणार आहे? नेल तसं <laughs> चालत की घोड्यावरून? हो, कशी जाणार आहेस?
आम्ही घोड्यावरून चालत
चालत चालत. कन्फ्यूज आहे, बघू अजून.
चालतच नेणार आहे.
<laughs>
शर शंभो जय
जय कालेश्वर शंभो शंभो शिव
शंभो शिव हर गौरी प्रिय कर करुणा कर रे विश्वेशा शंभो शिव हर.
अशी गर्दी. तेलुगू आंध्र तेलुगूतून फोर्टी जण आलेले आहेत हा ग्रुप. तर इथं आम्ही असं बसून वाट बघत आहोत कधी आमचा नंबर येणार. मस्त गप्पा टप्पा झालेल्या आहेत, गप्पा टप्पा झालेल्या आहेत. नेक्स्ट ट्रिपचं प्लॅनिंग पण झालेलं आहे. इथपर्यंत आम्ही गेलेलो आहोत. <laughs> दुरून दुरून लोक आलेले आहेत. ती आंध्रचे आहेत, मराठी आहेत आणि
हा, हिंदी और मराठी, हिंदी इंग्लिश मराठी.
आणि ते कुठून आल्यात?
एम पी.
एम पी, मध्य प्रदेश. आणि अशी गर्दी आता वाढलेली आहे हळूहळू.
हे लोक चार वाजल्यापासून वेट करत आहेत.
हा, चार वाजल्यापासून चार बजे से है.
येस.
बापरे. आणि आपण सात. आणि आता वाजले किती बरं?
दहा वाजले.
दहा वाजायला आलेत. रजिस्ट्रेशन. आम्ही इथं पंजीकरणसाठी आलो आहोत. अशी लाईन लागले
इथं खूपच गर्दी आहे.
तरी चाललंय, छान सिस्टीम आहे मस्त. आणि टोकन मिळालेलं आहे आम्हाला दोघींचं पण. आणि खूप छान मस्त इथं सगळं प्रोसेस होते. आणि आर्मीला, इथल्या पोलीस डिपार्टमेंटला खरंच सल्यूट, कारण खूप छान सिस्टीम आहे इथं. आणि कॉपरे हां हां अजून Process खूप आहेत.
पण ह्याच्या पुढे पण अजून आम्हाला खूप आहेत प्रोसेस. अजून आर एफ I D करायचे आम्हाला, मेडिकलचं सबमिट करायचं, त्याच्यानंतर आम्हाला चेक पोस्ट होईल, मग आम्हाला परमिशन भेटेल.
हां हां थोडे पेशन्स ठेवावे लागतात खरं, <laughs> कारण गर्दीच इतकी खूप आहे. आणि इथं langar सुरू झालेला आहे.
गर्दी नाही.
आणि आम्ही पण जेवायला भूक लागलेली आहे, चेहरा काळा कुट्ट झालेला आहे. तर फौजी ते नाचतात. टोकनवर तारीख दोन दिवस पुढे पडलेली आहे आणि आपल्याला R F I D card आपल्याला दोन दिवसांनी भेटणार आहे. तोपर्यंत आपण वैष्णोदेवीला जाणार आहोत. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.